नमस्कार, आपल्या मराठी किचनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. नेहमी तर आपण डाळीच्या पिठापासून धिरडे बनवतो, पण आज आपण रव्यापासून धिरडे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. हे धिरडेही अगदी चविष्ट लागतात, अगदी मऊ असतात आणि खूप छान लागतात. डाळीच्या पिठामुळे बऱ्याच जणांना त्रास होतो आणि रवा हा पचण्यासाठी अतिशय हलका असतो. तेव्हा हे धिरडे बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागेल ते आपण बघूया. एक वाटी रवा, अर्धा वाटी दही, बारीक चिरलेली सिमला मिर्च, बारीक चिरलेला कांदा, पाच ते सहा कढीपत्त्याची पानं, बारीक चिरलेली कोथिंबीर, दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, तीन ते चार चमचे हिरवे मटार, तीन ते चार चमचे बारीक चिरलेला गाजर, दोन चमचे तेल, अर्धा चमचा बेकिंग सोडा, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा मोहरी. तर कृतीसाठी सर्वात आधी आपण बाउलमध्ये अर्धा वाटी दही आणि अर्धा वाटी पाणी घेऊन ते छान फेटून घेणार आहोत. दही छान तयार झालं की त्यामध्ये आता आपण एक वाटी रवा घालणार आहोत. त्यात चवीपुरतं मीठ आणि पुन्हा हे सगळं एकत्र करून घेणार आहोत. जसं आपण धिरडे बनवण्यासाठी डाळीचं पीठ भिजवून घेतो तसंच आपल्याला रव्याचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर पीठ तयार आहे, त्याच्यामध्ये आपण कापलेल्या भाज्या टाकणार आहोत. त्यामध्ये कापलेला कांदा, कापलेली सिमला मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर, हिरवे मटारचे दाणे, त्यानंतर बारीक चिरलेला गाजर, हे सर्व घालून पुन्हा एकदा आपण सर्व मिश्रण एकत्र करून घेऊ. त्यानंतर एका भांड्यामध्ये एक चमचा तेल घेऊन त्यामध्ये मोहरी आणि जिरे घाला. मोहरी आणि जिरे छान तडतडले की त्यामध्ये बारीक चिरलेला कढीपत्ता, बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घाला. फोडणी एकदा हलवून गॅस बंद करा आणि आता ही फोडणी आपण मिश्रणामध्ये ओतणार आहोत. फोडणी पुन्हा साऱ्या मिश्रणासोबत एकत्र करून मिश्रण पंधरा ते वीस मिनिटं आपण झाकून ठेवणार आहोत. पंधरा ते वीस मिनिटांनंतर त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकणार आहोत आणि पुन्हा एकदा मिश्रण एकत्र करून घेऊ. बेकिंग सोडा हा आपण अगदी शेवटी टाकणार आहोत. जेव्हा आपलं धिरडे बनवण्यासाठी तवा गरम झालाय त्याच्या आधी आपण मिश्रणामध्ये बेकिंग सोडा टाकून मिश्रण हलवून घेणार आहोत. मिश्रण खूप घट्टही नको आहे आणि खूप पातळही नको आहे, त्यामुळे मिश्रण हे जसं तुम्हाला व्हिडिओत दाखवलंय त्याप्रमाणे पाहिजे.
धिरडे जेव्हा तुम्ही तव्यावर टाकाल तेव्हा गॅस अगदी बारीक असला पाहिजे, तरच तुम्ही ते छान तव्यावर पसरवू शकता. चमच्याच्या साहाय्याने आपण छान गोलाकार पसरवून घेऊ. तीन ते चार मिनिटांनंतर जेव्हा आपल्याला रवा थोडासा शिजलेला वाटेल तेव्हा आपण धिरडे चमच्यावर उचलून पुन्हा तव्यावर एक चमचा तेल टाकून ते दुसऱ्या बाजूने भाजून घेऊ. भाजताना त्याला थोडंसं प्रेस करत राहा, म्हणजे ते छान सगळ्या बाजूने भाजलं जाईल. दोन्ही बाजूने आपण छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेणार आहोत. आता आपले धिरडे खाण्यासाठी तयार आहे. हे धिरडे तुम्ही नारळाच्या चटणीसोबत, टोमॅटो केचपसोबत किंवा कोणत्याही चटणीसोबत सर्व करू शकतात. गरम गरम ते खूप छान लागतात. तेव्हा ही रेसिपी घरी नक्की करून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. ही रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि अशा नवीन नवीन रेसिपींसाठी आपले मराठी किचनला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर त्याच्या शेजारी जो बेलचा आयकॉन असतो त्यावरही क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपी अपलोड केलं केलं तुम्हाला अपडेट्स कळतील. धन्यवाद.